येवल्यातील विंचूर रोडवर स्पीड ब्रेकर नसल्याने अपघातांच्या प्रमाणात वाढ, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. येवला शहरातील विंचूर रोड परिसरात अलीकडच्या काळात अपघातांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विशेषतः आनंदनगर, मित्रविहार कॉलनी, पाण्याची टाकी परिसर आणि भुजबळ संपर्क कार्यालय तसेच अनेक दवाखाने देखील असून या महामार्गावरून कॉलनींना जोडणारे रस्ते असून महामार्गावर अपघात वारंवार घडत आहेत. या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पीड ब्रेकर न बसवल्यामुळे वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे पादचारी आणि दोनचाकी वाहनधारक गंभीर जखमी होत आहेत. अपघात झाल्याचे दृश्य स्थानिक दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे देखील कैद झाले आहेत. स्पीड ब्रेकर अभावी अनेक अपघात होऊन त्यात मृत्यू आणि गंभीर दुखापतींचे प्रमाणही मोठे आहे. हातपाय फ्रॅक्चर होणे, डोक्याला मार लागणे अशा घटना रोजच्या झाल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या गंभीर प्रश्नाकडे अद्याप लक्ष दिलेले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तरी या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.